काय सांगु मी या संतांचे उपकार मज निरंतर नागविती. काय द्यावे यास व्हावे उतराई वाहता या पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश करुनी सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुचिया चित्ती तैसे मज येती सांभाळीत. चंदनाचे हात पायही चंदन परिसा नाही हीन कोण अंग. दीपा नाही पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवधी गोड. तुका म्हणे तैसा सज्जनापासोन पाहता अवगुण मिळेचिना. काय सांगु मी या संतांचे उपकार मज निरंतर नागविती. काय द्यावे यास व्हावे उतराई वाहता हा पायी जीव थोडा.